आजकाल सर्वांच्या जीवनशैलीमध्ये भरपूर बदल झालेले आपल्याला दिसून येत आहेत. तर मुलांच्या देखील खाण्यापिण्यामध्ये त्यांच्या आवडी निवडी यांचा समावेश झालेला आहे. आजकाल मुलांना हिरव्या पालेभाज्या खायचा खूप कंटाळा येऊन जातो आहे. त्याच्यापेक्षा इन्स्टंट जे आहे नूडल्स आहेत किंवा पास्ता आहे याच्याकडे मुलांचा कल अधिक होत चाललेला आहे. म्हणून म्हटलं आज काहीतरी पौष्टिक मस्त असं बनवूयात. हा पदार्थ अगदी पाचच मिनिटात बनवून होतो आणि याच्यामध्ये तुम्ही भरपूर पालेभाज्या किंवा फळभाज्या यांचा आवडीप्रमाणे वापर इथे करू शकता. आज आपण जो पदार्थ करणार आहोत तो अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. अगदी पाच मिनिटातच बनवून तयार होतो आणि याच्यामधून आपण मुलांच्या पोटामध्ये जातील अशा भाज्यांचा वापर याच्यामध्ये करणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी अगदी डाएट कॉन्शियस जे लोक आहेत, जिमला जे लोक जातात त्यांच्यासाठी देखील खूप आरोग्यवर्धक आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण अर्धी गड्डी पालकाची भाजी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही भाजीचा इथं वापर करू शकता, आवडीप्रमाणे भाजी इथे घेऊ शकता. स्वच्छ निवडून धुवून आपण घेतलेली आहे. याची आपण प्युरी करणार आहोत. याच्यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे आणि याची फाईन अशी प्युरी करून घ्यायची आहे. प्युरी करून झाल्यानंतर आवडीप्रमाणे मिरच्या ॲड करायच्या आहेत. इथे चार मिरच्यांचा आपण हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. एक गड्डी लसणाची बारीक सोलून घेतलेली आहे, ती आपण घातलेली आहे. अर्धा चमचा जिरं घालणार आहोत, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हे ऑप्शनल आहे ओवा, पण याच्यामुळे या जो पराठा किंवा आपण दिरडं काहीही म्हणूयात या पदार्थाला आणखी चव येते. एक वाटी भरून आपण ओट्स वापरणार आहोत. हे अख्खे आपण ओट्स घेतलेले आहेत, तुम्ही याची पावडर देखील करून घेऊ शकता. त्याच्यानंतर एक वाटी आपण बेसन घेणार आहोत. बेसन पीठ, हरभरा डाळीचं पीठ आहे ते घालणार आहोत. याच्यामध्ये क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. बेसन तुम्ही वाढवलं तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत आणि हे सर्व छान प्युरी करून घेणार आहोत. अशा प्रकारे छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ही खूप आरोग्यवर्धक अशी रेसिपी होणार आहे. याच्यामध्ये भरपूर छान छान भाज्यांचा आपण वापर करणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता एकदम फाईन पेस्ट प्युरी करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आता हे सर्व प्युरी काढून घेऊयात. याच्यामध्ये सर्व साहित्य आपण घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एकच कप आपण पाण्याचा वापर केला होता, अजून आता पाण्याचा वापर इथे करणार आहोत. आणखी एक कप पाणी वापरणार आहोत. या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे साधारण दोन वेळा मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. साधारण याच्यामध्ये आपण एक कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि सुरुवातीला एक कप असं एकूण दोन कप इथे पाण्याचा वापर आपण इथे केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताकाचा देखील वापर करू शकता. एक कप ताक, एक कप पाणी याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता किंवा अर्धी वाटी दही घेऊ शकता आणि दीड कप पाणी तुम्ही इथे वापरू शकता. अशा प्रकारे आवडीप्रमाणे कन्सिस्टन्सी तुम्ही करू शकता. आता इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या इथे तुम्ही घेऊ शकता. इथं आपण टोमॅटो दोन चिरून घेतलेले आहेत, सर्व बारीक चिरून घेतलेलं आहे, काही किसून घेतलेलं आहे.
तर इथे दोन ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, त्याच्यातल्या बिया काढलेल्या आहेत. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून, इथं गाजर घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे, दोन्ही खिसून घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे लहान मोठं जी आहे खिसणी त्याने खिसून घेऊ शकता. ब्रोकोली घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे घरी बनवलेलं पनीर आहे ते आपण इथे वापरणार आहोत. या भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता भाज्या पाहिलेल्या आहेत. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, तो छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. गरम केला की त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण जे बॅटर करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. अगदी हे बा बॅटर पातळ करायचं नाही आहे, एकदम आपण ज्याप्रमाणे दिरडं करतो, दिरड्यासाठी पीठ करतो त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आवडीप्रमाणे आपण भाज्या घालायच्या आहेत. इथे आपण टोमॅटो घालणार आहोत, कांदा घातलेला आहे. आता जी आपण ढोबळी मिरची घेतलेली आहे, ब्रोकोली घेतलेली आहे, सर्व ज्या भाज्या आहेत थोड्या थोड्या याच्यावरती घालणार आहोत. अशा प्रकारे गाजर देखील खिसलेलं आपण घातलेलं आहे. तुम्ही या सर्व भाज्या ज्या आहेत त्या डायरेक्ट जे बॅटर आहे त्याच्यामध्ये देखील घालू शकता, पण अशा प्रकारे घातलं तर मुलांना वरती सर्व रंग छान असे दिसतात, त्याच्यामुळे मुलांना खूप आवडतात. ढोबळी मिरची वेगवेगळ्या रंगाची येते, ती इथे वापरली तर मुलांना अजूनच ते छान वाटेल. इथे माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही वापरली. आता अशा प्रकारे थोडंसं हे प्रेस करून छान असा गॅस सुरुवातीला मोठा करायचा आहे आणि नंतर मंद आचेवर छान असं खरपूस भाजून द्यायचं आहे. साधारण दोन तीन मिनिटांनंतर हे छान असं खरपूस भाजलं जातं. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरती झाकण ठेवलं तरी देखील चालेल. हे छान असं वरच्या भाज्या थोड्याशा प्रेस केल्या की म्हणजे पलटताना त्या खाली पडत नाहीत आणि छान अशा त्याला लागून राहतात. याच्यावरती झाकण ठेवूयात, साधारण एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि झाकण काढलेलं आहे. छान असा आपला पराठा खालून खमंग असा भाजत आलेला आहे. आता छान असा सर्व बाजूंनी आपण सैल करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे हा पलटून घेऊया. अशा प्रकारे पलटल्यानंतर आपण पाहू शकता अगदी खरपूस बनलेला आहे दिरडे. तर दिरडे म्हणा, तुम्ही याला काय म्हणताल हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आता हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियम हीटवरती ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूनी छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर हे खूप मस्त लागतं, थोडासा वेळ लागतो. हाय फ्लेमवरती असं छान चव लागत नाही, त्याच्यामुळे लो टू मीडियम हीटवरतीच आपण हे करायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आता हे पलटून घेऊया. दोन्ही बाजूनी भाजून झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनी आपण जे पनीर करून घेतलेलं आहे ते आपण घालणार आहोत. आवडीप्रमाणे जर लहान मुलांना हवं असेल तर तुम्ही चीजचा देखील वापर इथे करू शकता. आणि अशा प्रकारे हे फोल्ड केलेलं आहे.
पनीर देखील याच्यामध्ये घातल्यानंतर याची चव अप्रतिम अशी लागते. आता हे मस्त तयार झालेलं आपण काढून घेऊयात. चवीला एकच नंबर लागतं, एकदम भन्नाट लागतं. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा. हे नसेल खायचं मुलांना तर मुलांना पॅनकेक्स आवडतात, अशा दुसऱ्या प्रकारे देखील आपण मुलांना हे करून खाऊ घालू शकतो. मुलांना हे टिफिनला देऊ शकतो, मुलांना हे शॉर्ट ब्रेकला देऊ शकता. मुलांना खूप आवडतात. अगदी हे पॅनकेकसारखे असतात किंवा छोट्या उत्तप्पा करतो त्याच्यासारखे आपण करून देऊ शकतो. एकावरती टोमॅटो, गाजर, काकडी, कांदा असे वेगवेगळ्या प्रकारे आपण हे बनवत आहोत. आपण पाहू शकता एकावरती कांदा घातलेला आहे, एकावरती टोमॅटो घातलेला आहे आणि काकडी घातलेली आहे, गाजर घालणार आहोत. हे सर्व आवडीप्रमाणे मुलांच्या तुम्ही याच्यावरती घालू शकता. खूप मस्त लागतात आणि मुलं अगदी आवडीने खातात. जी भाजी आवडत नाही आहे ती याच्यामध्ये घातली तरी देखील मुलं अगदी ती गट्टम करून टाकतात. आता ही एका साईडने आपण भाजून घेतलेले आहेत, मंद आचेवरती भाजायचे आहे. सुरुवातीला आपण ज्यावेळी दिरडं घालतो त्यावेळी हाय फ्लेम असायला हवी. आपला जो पॅन आहे छान तापलेला हवा. नंतर ते घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती करायची आहे आणि छान दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता एकदम मस्त झालेले आहेत. दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर खूप मस्त होतात, चवदार होतात आणि एकदम भन्नाट होतात. हे असे पदार्थ मुलांना वेगवेगळे पदार्थ असतील, नेहमी भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला असतो, असं काही असेल तर अगदी आनंदाने खातात आणि त्यांची नावडती भाजी देखील याच्यामध्ये घातल्यामुळे आवडती होऊन जाते. मुलांच्या नावडत्या भाज्या आईला माहीत असतात आणि ती नावडती भाजी आवडती कशी करायची हे याची देखील युक्ती आई शोधूनच काढत असते. मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. आजच्या रेसिपीमध्ये काही सुधारणा असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपला जे फेसबुकवरचं पेज आहे त्याला देखील फॉलो करा. तर आजच्या रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील नक्की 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 सेंड करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.